Welcome to Rashmi's Rasoi. आज आपण महाशिवरात्री स्पेशल अशा उपवासाच्या शिरोळ्यांची रेसिपी बघणार आहोत आणि ह्या शिरोळ्या आपण फक्त गोड दुधासोबत नाही तर तिखट चटणीसोबत देखील खाऊ शकतो. ह्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. उपवासाच्या शिरोळ्या बनवण्यासाठी आपण एक वाटीभर हे वरीच्या तांदळाचं किंवा भगरचं पीठ घेतलंय. नंतर ह्याच्याबरोबर नारळाचं दूध काढण्यासाठी वाटीभर खवलेलं ओलं नारळ आणि आपल्या आवडीप्रमाणे आपण गूळ यूज करणार आहोत. मी ह्याच्याबरोबर फक्त नारळाचं दूध न वापरता त्याच्याबरोबर तिखट चटणी पण बनवणार आहे. त्यासाठी हे ओलं खोबऱ्याची छोटासा तुकडा घेतलाय, भाजलेले शेंगदाणे, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, लिंब, नंतर आल्याचा छोटासा तुकडा, जिरं, साखर, चवीप्रमाणे मीठ आणि थोडी फोडणी देणार आहोत म्हणून तेल यूज करणार आहोत. नंतर ह्या शिरोळ्या बनवण्यासाठी आपण हे शेवया पाडायचं भांडं घेतलंय. नंतर वाफवण्यासाठी हे इडलीचं पात्र यूज करणार आहोत. सर्वात आधी आपण हे नारळाचं दूध काढून घेणार आहोत, त्यामुळे हे खवलेलं ओलं खोबरं आणि ह्यात मी पाणी ॲड करून हे मिक्सरला बारीक करून घेते. हे बघा, पाणी ॲड करूया आणि ह्याचं बारीक पेस्ट करून घेणार आहोत. हे बघा, झाकण काढून दाखवते तुम्हाला कसं एकदम छान मऊसूत अशी पेस्ट बनवून घेतली. आता हे आपण गाळणीने गाळून घेणार आहोत. असं चमच्यानी, ही माझ्याकडे चहाचीच गाळणी आहे म्हणून मी तीच यूज केली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कपड्यात देखील हे गाळून ह्याचं दूध काढून घेऊ शकता. उरलेला हा चोथा आहे, ह्याच्यात पुन्हा थोडंसं पाणी घालून त्याचं दूध काढून घेते. हे बघा, छानसं नारळाचं दूध आपण काढून घेतलंय. आता ह्यात आपण आपल्या गोडीप्रमाणे गूळ ॲड करणार आहोत. हे गूळ थोडंसं मी बारीक चिरून घेतलंय म्हणजे इझिली मेल्ट होईल. हे असं मिक्स करून त्या गूळला आपण मेल्ट करून घेणार आहोत. हे बघा, आपलं उपवासासाठी नारळाचं दूध रेडी झालंय. आता चटणी वाटून घेऊया. चटणीसाठी आपण हे खोबरं आहे ते बारीक तुकडे करून घेतलेत, हिरवी मिरची आणि आलं ॲड करते. नंतर हा लिंब घेतलाय मी. जर तुम्ही उपवासाला लिंब नसाल यूज करत तर ऑप्शनल आहे, पण लिंब ॲड केल्याने चटणीची टेस्ट खूप छान येते. नंतर हे भाजलेले शेंगदाणे, 2 चमचे शेंगदाणे आहेत. चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. नंतर अर्धा चमचा साखर. आता ह्याची छानशी चटणी आपण वाटून घेणार आहोत. हे बघा, चटणी पण आपण छानशी वाटून घेतली आहे. आता ह्या बोलमध्ये मी काढून घेते.
चटणी आपली रेडी आहे. आता फोडणी आपण त्याला देणार आहोत. उपवास असल्यामुळे फक्त जिरं आणि कढीपत्त्याचीच फोडणी द्यायची आहे. तेल आता गरम झालंय. हे बघा, अगदी पाव चमचाच जिरं घेतलंय. नंतर ह्या 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी. तुम्ही लाल मिरची वापरली तरी चालेल. कढीपत्त्याची पानं. आता ही फोडणी आपण चटणीवर ओतूया. सुंदर अशी आपली उपवासाची चटणी रेडी आहे. चटणी आणि नारळाचं दूध आपलं रेडी झालंय ऑलरेडी. आता आपण शिरोळ्या बनवायला सुरुवात करूया. जेवढं पीठ तेवढंच पाणी आपण घेणार आहोत. म्हणून 1 कप पिठाला 1 कप पाणी घेतलंय. पाणीला उकळी येऊ द्या. तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आली आहे. अगदी चिमूटभर मीठ ॲड करूया आपण ह्यात. मीठ ॲड केल्यानंतर हे भगरचं किंवा वरीचं पीठ आहे ते आपण ॲड करणार आहोत. आणि आपण जशी मोदकासाठी उकड काढून घेतो तशी सेम आपण ह्याला पण उकड काढून घेणार आहोत. आपली उकड काढून झाली आहे. 2 मिनिटासाठी गॅसची फ्लेम लो करून पीठ आपण असंच ठेवणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. हे बघा, ह्याची वाफ पण आता कमी झाली आहे. आता ही उकड मी ह्या ताटात काढून घेते आणि पाण्याचा हात लावून जसं भाकरीसाठी आपण पीठ मळतो ना, सेम तसंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. थोडीशी याची वाफ कमी झाली आहे. अगदी गार करून घ्यायचं नाही, थोडं आपल्या हाताला सहन होईल एवढं असतानाच हे पीठ छानसं मळून घ्यायचंय. हे बघा, भाकरीला जसं पीठ मळतो तसंच पीठ आपलं हे मळून झालंय. आता शिरोळ्या बनवायला सुरुवात करूया. शेवया बनवायची जी जाळी असते ना 2 नंबरवाली, ही बघा अगदी बारीक नाही मीडियमवाली, ती मी लावून घेतली आहे. आतमध्ये तेलानी थोडं ह्याला ग्रीस करून घेते. त्या भांड्याला ग्रीस करून झालं की हे जे इडलीच्या आपल्या प्लेट्स आहेत त्याला पण आपण थोडं तेलानी ग्रीस करून घेणार आहोत. आता पाण्याचा हात घेऊन हे पीठ पुन्हा थोडं सैलसर करायचं आहे आणि ह्याचा छानसा गोळा बनवून आपल्याला ह्या साच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पिठाची कन्सिस्टन्सी नरमच आहे, खूप घट्ट नाही मळायचं, मग त्याच्या शिरोळ्या चांगल्या पडतात.
इडलीच्या पात्रात शिरोळ्या पाडेपर्यंत हे बघा इथे मी पाणी उकळवत ठेवलंय. झाकण देते म्हणजे लगेचच त्याला उकळी येईल. इथे आता आपण शिरोळ्या पाडून घेऊया. आपल्याला हवेत त्या लहान मोठ्या आकाराच्या. कैचीने मी कट करते म्हणजे इझिली कट होतील त्या. अशाच पद्धतीने दोन्ही प्लेटमध्ये मी ह्या शिरोळ्या पाडून घेते. हे बघा वाटीभर याच्या आपल्या 3 प्लेट भरून ह्या शिरोळ्या पाडून झाल्यात. आता ह्या वाफवायला ठेवूया. पाण्याला पण छान उकळी आली आहे. आता ह्या प्लेट्स मी ह्याच्यात ठेवते आणि एक 5 मिनिटासाठी आपल्याला ह्या शिरोळ्या व्यवस्थित वाफवून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मी हायच ठेवणार आहे वाफवताना. 5 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का शिरोळ्या आपल्या व्यवस्थित वाफल्या गेल्यात. आता पुन्हा झाकण देते, गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि वाफ थोडी कमी झाली का आपण ह्या शिरोळ्या काढून घेणार आहोत. 5 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून घेऊया. हे बघा, आता ह्या प्लेट्स मी काढून घेते आणि आता ह्या सर्व शिरोळ्या उपवासाच्या आपल्या सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्व करणार आहोत. हे बघा, पूर्णपणे ह्याची वाफ आता कमी झाली आहे. तुम्ही बघू शकता किती इझिली निघतायत ह्या. तुम्ही बघितलं असेल की अगदी फक्त वरीचंच पीठ यूज करून पण किती सुंदर अशा गावच्यासारख्या आपल्या ह्या शिरोळ्या रेडी झाल्यात. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या उपवासाच्या शिरोळ्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या शिरोळ्या कशा झाल्यात ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या उपवासाच्या शिरोळ्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने ह्या शिरोळ्या एकदा तरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या शिरोळ्या कशा झाल्यात त्या. Thank you for watching my video.